आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते मॅम.
पूनम त्यांचा प्रवास ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबतचा शेअर करताय ना?
Yes, thank you ma'am. आत्मा नमस्ते सर्वांना. 9 जानेवारी ही तारीख मी आयुष्यात कधीच नाही विसरणार, ज्या तारखेला मी मंजुश्री मॅडमशी स्पिरिच्युअली जुडली गेले आणि तेव्हापासूनचा हा प्रवास स्टेप बाय स्टेप प्रत्येक म्हणजे बऱ्याच ठिकाणी इतका पॉझिटिव्हली असा फ्लो होत आहे आपोआप असं वाटत आहे. मला शक्तिपातच्या वेळी पण खूप छान अनुभव आला. दुसऱ्या शक्तिपातच्या वेळी खूप छान अनुभव आला. मी तो त्यावेळी त्या दिवशी शेअर पण केला होता की वर सगळे असे म्हणजे देवी देवता किंवा आपण जे आपण प्रार्थनेमध्ये जे बोलतो, सुरुवातीचं आपलं निवेदन असतं, ते असे सगळे वरती ग्राउंड करून उभे आहेत आणि मला ते असे खूप भरभरून देत आहेत आणि तुमच्या माध्यमातून देत आहेत. इतका खूप छान मला दुसऱ्या शक्तिपातच्या वेळी खूप छान अनुभव आला. त्याच्यानंतर मला अंडर आय सर्कल खूप होते, आता बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. इनर पॉवर माझी वाढलेली आहे, मला बऱ्यापैकी जाणवत आहे. कुठली पण गोष्टीकडे बघण्याचा अप्रोच खूप आधी थोडी निगेटिव्ह होते मी, पण आता पॉझिटिव्ह अप्रोच खूप वाढलेला आहे. त्याच्यानंतर मला डायजेशनचा पण खूप इश्यू होता, डायजेस्टिव्ह सिस्टीम, तर तो पण बऱ्यापैकी मला कमी झाल्यासारखा वाटतोय. आजचाच मी एक आजचं जस्ट एक उदाहरण मी शेअर करीन. रात्री मला झोपायला उशीर झाला होता आणि आज सकाळी मेडिटेशनला 5ची लिंक थोडंसं म्हटलं आज करूयात, म्हणजे झोपेतच होते, पण I don't know, म्हणजे मी ते क्लिक केलं आणि जेव्हा तुमचा आत्मा नमस्ते सकाळी सुरुवातीला तुम्ही, मी म्हटलं अरे बापरे, इतक्या म्हणजे टाईट शेड्यूल मधून तुम्ही आमच्यासाठी इतकं म्हणजे सकाळी न चुकता मेडिटेशनला तुम्ही म्हणजे मला ते आपोआपच मी उठून बसले. जे मी म्हणजे आज माझं राहणार होतं ते तुमचं फक्त <laughs> आत्मा नमस्ते ते ऐकल्यावर म्हणजे मला असं इतकं हे वाटलं की नाही, म्हणजे आपण थोडं तरी कॉन्ट्रीब्युशन केलं पाहिजे, एवढं सगळं आपला आयतं मिळतंय तर ऍटलिस्ट आपण त्याची एक रिस्पेक्ट तर ठेवला पाहिजे. म्हणून मी आजचं पण मिस नाही केलं, तर मी ते आजचं मेडिटेशन अटेंड केलं. तर असे प्रत्येक गोष्टीमध्ये मला पॉझिटिव्ह अनुभव येत आहेत. बरेच काही इश्यू माझे पेंडिंग होते तर त्याला वाट मोकळी होत आहे. ऑब्स्टॅकल्स जे येत आहेत लाईफमध्ये, डे टू डे लाईफमध्ये इव्हन, तर ते सुद्धा आपोआप दूर होत आहेत. एक आपल्या पाठीशी एक अशी प्रचंड शक्ती मॅडमच्या रूपात एक आपल्यासोबत आहे, हे जे फिलिंग आहे ह्याच्यामुळे म्हणजे असं टेन्शन काहीच नाही राहिलं.
आयुष्यात, की येस, आपले प्रयत्न जर चांगले आणि म्हणजे खरोखर प्रयत्न आपण जर जेव्हा करू तेव्हा यश आपल्याला निश्चितच मिळणार, त्याच्यात काहीच दुमत नाही. आणि एकंदरीत माझा प्रवास खूप छान आहे. मला सगळे क्लासेस करायचे आहेत. आता पहिल्यांदा ग्रँड मास्टरला मी आता घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग टॅरो, एंजल हे स्टेप बाय स्टेप मी सगळे करणार आहे. सगळ्यामध्ये मला प्रावीण्य मिळवायचं आहे. आणि काही आपण म्हणतो ना, काही गोष्टी आपण खूप अथक प्रयत्नानंतर मिळवतो, काही गोष्टी आपल्याला इझिली मिळतात, काही गोष्टी आपल्या भाग्यात असतात. तर आपल्या नशिबाने जे आपल्याला मिळतं त्याचा आपण रिस्पेक्ट करावा आणि ते म्हणजे त्याला आपण खरंच खूप म्हणजे जस्टिस दिलं पाहिजे. तशाच तुम्ही आम्हाला मिळालेल्या गुरु आहात की ते नशीबच आमचं, काहीतरी मागच्या जन्मी निश्चितच आता मला वाटतंय काहीतरी खूप चांगलं केलं असणार, कारण गुरु मिळणं तुमच्यासारखं हे म्हणजे ही नशिबाची भाग आहे, हा नशिबाचा भाग आहे. आणि त्याचा आपण एवढं आयतं मिळालंय तर आपण का नाही आणखीन थोडे प्रयत्न करायला पाहिजे. हे एक मला माझ्यामध्ये एक ते हे झालेलं आहे, रुजलंय आपोआप नकळत सुलभ. तर मला खूप म्हणजे खूप चांगले अनुभव आलेत आणि निश्चितच येणार. मला माझ्यातलं बेस्ट व्हर्जन आता खूप लांब नाही एवढं तरी मी निश्चितच सांगू शकते. आता खूप लांब नाही, म्हणजे मला जशी मी पाहिजे आहे ते खूप लांब नाही आता.
म्हणजे कुठेतरी पूनम आपण जे रेकीला यायच्या अगोदर बोललो होतो ती पूनम आता आठवत नाहीये असं म्हणूया.
येस येस, खूप निगेटिव्ह होते मी <laughs> खरंच.
<chuckles> खूप छान. आणि कधी असं वाटलंही नव्हतं की पूनम एवढ्या छान प्रकारे घेईल असं मलाही वाटलं नव्हतं. पूनमनी पण काय केलं माहितीये का, एक स्वतःचं बेस्ट व्हर्जन करायला खरंच सुरुवातच केली आहे, झालंच आहे असं म्हणूया आपण. कारण ती पूनम जसं जे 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 सेशन मध्ये शिकवलं ना ते ते घेणं सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं. ओके, फक्त काय म्हणूया, नळी फुंके सोनारे इकडून तिकडून गेले वारे, मग त्यांनी नाही फायदा होत. तुम्ही काय करता, हे जे काही सगळं तुम्ही बोलतात ना, फक्त मला एकटीला श्रेय देतात नाही, हे श्रेय आपल्या सगळ्यांचं आहे, आपल्या ग्रुपचं आहे. आपण सगळे मिळून घेऊया ना वाटून. कारण आपण ग्रुपमध्ये ज्या प्रकारे शेअरिंग करतो, ज्या प्रकारे एकमेकांना समजून घेतो, ज्या प्रकारे आपण मेडिटेशन करतो, आणि मी जे जे काही शिकवते आहे, जे मी काय जगाच्या बाहेरचं थोडी ना शिकवते आहे, आपल्या साधू संत महात्म्यांनी जे शिकवलं आहे तेच, फक्त हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून एका वेगळ्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवते आणि तुम्ही ते शिकवलेलं स्वतःमध्ये घेत राहता, घेत राहता, आणि म्हणून हा पटकन असा छान बदल होतो. आरोग्यामध्ये काय, मानसिकतेमध्ये काय, स्वतःच काय, सगळं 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 आनंदी आनंद सर्वीकडे.
Thank you ma'am.
मनी मेडिटेशन केल्यानंतर पैशांचे काय रिझल्ट सगळ्यांना येतात, येतात ना, येतात च.
ओके. तुम्हाला तर आता पूनम बोलल्या म्हणून सांगते, आमचे सर फक्त मनी मेडिटेशन करतात. <laughs> येस, फक्त मनी मेडिटेशन. त्यांचं काम असतं की ते बरं तुझं मनी मेडिटेशन लावून मला. <laughs> अशी गंमत आहे आणि बस रिझल्ट घेतात. <laughs> Thank you म्हणूया युनिव्हर्सला फक्त बस. Thank you, thank you, thank you.